गिबलीचा ट्रेंड ठरतोय धोकादायक. AI कंपन्या लोकांचा डेटा विकत असल्याचा आरोप. डिजिटल प्रायव्हसी, डेटा सुरक्षित नसल्याचा दावा. सध्या देशभरात गिबलीचा ट्रेंड चांगलाच लोकप्रिय ठरतोय. राजकारण्यांपासून ते सेलिब्रिटीजपर्यंत सगळेच आपले गिबली स्टाईलचे फोटो सोशल मीडियावर शेअर करतात. सुंदर बॅकग्राऊंड, फोटोतले टपोरे डोळे, पेस्टल कलर्स यामुळे कुणालाही या फोटोजची भुरळ पडेल. पण या गिबलीच्या माध्यमातून तुमचा खाजगी डेटा, तुमचे फोटो दुसऱ्यांना विकले जातात. ऐकून धक्का बसेल, पण AI कंपन्यांवर हा आरोप होतोय. चेहरा म्हणजे आपली ओळख. हे फोटो अपलोड करत आपण आपली बायोमेट्रिक माहिती, अर्थात आपल्या चेहऱ्याची ओळख निर्धास्तपणे AI कंपनीला देतोय. पण त्याचा भविष्यात वेगळ्या कारणासाठीही वापर होण्याची शक्यता आहे. गिबली हे एक AI tool आहे, ज्यामध्ये युजरचा डेटा लाईफ टाईम सेव्ह राहतो. हा डेटा कंपनी विकू किंवा शेअर करू शकते असा आरोप आहे. डार्क वेब अथवा डीप फेकसाठी फोटोचा वापर होऊ शकतो. दरम्यान तुमच्या डेटाचा गैरवापर होऊ शकतो, यापासून वाचण्यासाठी खबरदारी आणि काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सोशल मीडियावर हाय रिझोल्युशन फोटो अपलोड करणं टाळा. फेस अनलॉक ऐवजी पासवर्ड किंवा पिन वापरा. कोणत्याही अज्ञात ॲपला कॅमेऱ्याचा ॲक्सेस देऊ नका.
तुम्ही असा हात दाखवून तुमचा गिबली किंवा जिबली इमेज बनवत असाल तर त्या हाताच्या वर असणारे रेखा, तुमच्या हस्तरेखा सुद्धा त्या AIच्या मालकीच्या होतील व तुमच्या फिंगरप्रिंट्स वापरून सुद्धा तुमच्यावर फ्रॉड केला जाऊ शकतो व तुमचे फेशियल रेकग्निशन वापरून सुद्धा तुमच्यावर फ्रॉड केला जाऊ शकतो. त्यामुळे जिबली वापरताना सावधान.
ॲनिमेटर आणि दिग्दर्शक हायाओ मियाझाकी यांनी 1985 मध्ये या गिबली स्टाईल स्टुडिओला सुरुवात केली. त्यांनी ही कला इतकी वर्ष जोपासली, मोठी केली. पण आता AI तंत्रज्ञानामुळे एका क्षणात गिबली फोटो तयार होतो. त्यामुळे यावर अनेकांनी आक्षेपही घेतलाय. एका कलाकाराचं काम AIनं चोरल्याचा देखील आरोप होतो. या गिबलीमुळे आता मात्र तुमच्या फोटोची सुरक्षितता सुद्धा धोक्यात आहे. त्यामुळे भविष्यात गिबली किंवा इतर ट्रेंडमध्ये वाहवत जाताना काळजी नक्की घ्या. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.